माझ्या मित्रांनी, माझ्या मार्गदर्शकांनी राजेंद्र येडगाव साहेबांनी सांगितलं की तालुका क्रीडा संकुलकाचा निकष अगोदर 1 कोटी रुपये निधी द्यायचा होता, त्याच्यावरती गिरीश महाजन साहेबांनी 5 कोटी केला आणि मी तरुण असल्यामुळं, खेळाडू असल्यामुळं आपण 10 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तरी पण मी आता सांगत होतो संजय पाटील साहेबांना आणि राजेंद्र पाटील साहेबांना, तुम्ही माझे मित्र आहात. मागच्या क्रीडा मंत्र्यांनी माझ्याकडून 74 कोटी रुपयाची जामनेरला प्रशासकीय मंजुरी त्या ठिकाणी घेऊन तालुकास्तरीय आपण त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. तशाच पद्धतीचं तुम्ही 51 कोटी म्हणला साहेब, पण मी आता तुमच्या नगरपालिकेचं क्रीडा संकुल मी बघितलं, खूप भव्य दिव्य त्यांनी केलेलं आहे. नगरपालिकेच्या वतीने तेवढं तुम्ही बांधलेलं आहे, पण त्याच्यापेक्षाही तसल्या तोडीचं त्याच्यापेक्षाही चांगलं जसं पुण्यामध्ये आहे, जसं बेंगलोरमध्ये आहे, कारण तुम्हाला विजन असणार तुम्ही व्यक्तिमत्व आहे. मी बघितलं, सकाळपासून मी बघतोय यांचा विकासाचा कामाचा धडाका. औद्योगिक संस्था त्या ठिकाणी मी बघितली, अनेक संस्था बघितल्या, अनेक गावात मी त्या ठिकाणी गेलो. आज तुमच्या गावात 13 कोटी, दुसऱ्या गावात 15 कोटी, तिसऱ्या गावात 20 कोटी, काय चाललंय काय? अरे मराठवाड्याने विदर्भाने आम्ही काय पाप केलंय का? आणि म्हणून आम्ही पण मोठ्या मनाचे माणसं आहोत की म्हणून तुम्ही जेवढा निधी क्रीडा संकुलाला मागचाल तेवढा निधी देण्याचं काम मी भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी मी करेन, हा शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आणि आमच्या तालमीला आज शंभूराजे देसाईंच्या मुलाचं का मुलीचं आहे, मुलाचं लग्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री, 2 कर्तबगार उपमुख्यमंत्री आणि इथला कार्यक्रम झाल्यानंतर मी पण जाणार आहे. त्यांनी सुद्धा तालमीला मला पैसे मागितले. पण का संजयरावजी तुम्ही, संजयचं तर खूप मन मोठं असतं, मागणी सुद्धा मोठी असती. बघितलं का, इकडं संजय, तुम्ही संजय, मी संजय. आणि संजयकडे मागताना जरा 50 लाख, अरे शोभत नाही. राजेंद्र येडगावकर साहेबांच्या पर्सेंटेजला 50 लाख शोभत नाही. म्हणून मी क्रीडा मंत्री म्हणून या तालमीला 1 कोटी रुपयाचा निधी मी या ठिकाणी. आणि मला सांगत होते येताना माझ्या माय मावल्या आरती घेऊन माझं स्वागत केलं. साहेब, मी एक मागासवर्गीय कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे.
मी आता सांगत होतो तुम्हाला की कसलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, की माझा समाजाचा मुलगा इथं आलाय, त्याचा आपण आरती केली पाहिजे, ही समाजाची भावना असते. काय हो, यातल्या समाजाला मी काय दिलं? काहीच नाही देऊ शकलो. पण एक भावना असते समाजाची, आमचा एक मुलगा इथं आलेला आहे आणि त्याची आरती केली पाहिजे. आणि म्हणून इथले जे विनोद कांबळे असतील, आपले भैरव हंकरे असतील, भरत कांबळे असतील, पप्पा कांबळे असतील, राजू कांबळे असतील किंवा माझ्या माय बहिणींनी, त्यांना पण सांगू इच्छितो की जसं विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नामविस्तार झाला, तशाच पद्धतीचं आता आपलं तुमत्री आहे. मी समाजाला सांगू इच्छितो की माझं कर्तव्य आहे की ज्या बाबासाहेबांच्या कृपेमुळं आमचे मतदारसंघ राखीव झाले, ज्या बाबासाहेबांच्या कृपेमुळं अंगात जॅकेट आलं, ज्या बाबासाहेबांच्या कृपेमुळं आज मंत्रिपदाची संधी समाजा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मिळते, म्हणून माझं सुद्धा कर्तव्य आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते ज्याचं भूमिपूजन झालंय, ते 2024 डिसेंबर पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही ते स्मारक करून देऊ, असा सुद्धा समाजाला हे शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो.